असलेला साप उचलला आणि महाराज तो साधूच्या गळ्यामध्ये टाकला आणि तेवढ्यामध्ये राजा निघून गेला. राजा आपल्या स्वगृही निघून गेल्याच्या नंतर त्या श्रमिक ऋषीचे चिरंजीव, श्रमिक ऋषीचा मुलगा ज्याचं नाव शृंगी आहे, तो शृंगी आपल्या आश्रमामध्ये येतो. वा शृंगी महाराज, वा वा, टाळ्या वाजवा एकदा शृंगीसाठी. वा वा, शृंगी महाराज. शृंगी महाराज ज्या वेळेला आपल्या आश्रमामध्ये येतात आणि पाहिलं शृंगीनं, अरे कोण हे केलं कृत्य, माझ्या बापाच्या गळ्यामध्ये मेलेल्या अवस्थेमध्ये असलेला साप कोणी टाकला? आणि ज्या वेळेला हे साप पाहला त्या वेळेला कमंडलूतलं पाणी आपल्या हातावर घेतलं शृंगीनं, कमंडलूतलं पाणी आपल्या हातावर घेतलं आणि पाणी अभिमंत्रित केलं आणि शाप दिला, ज्याने कोणी हे कृत्य असं वाईट केलेलं आहे त्याला आजपासून सातव्या दिवशी तक्षक नावाचा साप दंश करेल आणि त्याचा अर्थात त्या ठिकाणी मरण भोगावं लागणार आहे, त्याला मरावं लागणार आहे. वा रे शृंगी, शाप दिला आणि महाराज आपल्या बापाच्या गळ्यामध्ये असलेला जो साप आहे तो साप बाजूला काढून फेकून दिला. वा वा रे शृंगी महाराज, वा. एकदा टाळ्या वाजवा दोन्हीसाठी. वा. तो साप काढून टाकला महाराज.